हे देणारे सरकार आहे, हे घेणारे सरकार नाही, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मागील महाविकास आघाडी सरकारवर टीका केली आहे. पाटण तालुक्यात एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विविध विकास कामांचं लोकार्पण संपन्न झालं. यावेळी त्यांनी मार्गदर्शन करताना शिंदे यांनी उद्धव ठाकरे सरकारवर जोरदार हल्ला चढवला. शेतकऱ्याच्या मुलाला मुख्यमंत्री होण्याचा अधिकार नाही का, असा प्रश्न एकनाथ शिंदे यांनी उपस्थित केलाय. माझ्यावर ते आरोप करतायत, मात्र आरोपांना मी आरोपातून उत्तर देणार नाही, तर माझ्या कामातून उत्तर देणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. रोहित पवार हे चुकीचं काम करूच शकत नाहीत. रोहित पवारांनी कुठलंही बेकायदेशीर काम केलेलं नाहीये. या उलट जरंडेश्वर कारखान्याचं काय झालं? ईडीनं अजित पवारांना क्लीन चिट कशी दिली? रोहित पवारांनी कोणत्याही प्रकारच्या मुघलशाही पुढे न झुकण्याची भूमिका घेतलीय, असं म्हणत संजय राऊतांनी भाजपवर निशाणा साधला आहे. काँग्रेसमधील एका माजी मुख्यमंत्र्यांना राज्यपाल पदाची ऑफर देण्यात आल्याचा दावा प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. तुमचा एक मुख्यमंत्री गेला, दुसरा मुख्यमंत्री राहिलाय, त्यालाही अजेंडा देण्यात आलाय. काय आहे तो अजेंडा? तर एकीमध्ये बिघाड करणं. एकीमध्ये बिघाड केला तर मे जूनमध्ये कुठला तरी राज्यपाल म्हणून जाताल, अशी ऑफर त्यांना देण्यात आली आहे, असं म्हणत काँग्रेसमध्ये असे अनेक सुपारी बहादर आहेत असा आरोप करत आंबेडकरांनी काँग्रेसवर हल्लाबोल केलाय. मला कडेवर माझी पोरं खेळवायची आहेत, दुसऱ्याची पोरं कडेवर घेऊन फिरवायचं सुख मला नको, माझ्यात आहे ताकद तेवढी, असं म्हणत maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी तुफान फटकेबाजी केली. मनसेचा 18वा वर्धापन दिन नाशिकमध्ये साजरा होतोय. यावेळी राज ठाकरेंनी अनेक विषयांवर भाष्य केलं. त्यासोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014 साली मिळवलेलं यश हे आजचं नाही, तर त्यांचं संपूर्ण श्रेय इतकी वर्ष पक्षासाठी झटणाऱ्या कार्यकर्त्यांचं आहे. 1952 साली पक्ष स्थापन झाला जनसंघ, 1980 मध्ये त्याचं भारतीय जनता पक्ष असं नामकरण झालं. अडवाणी, अटलजी, प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे असे अनेकांनी झटल्याने पक्षाला आज यश मिळालं, असं राज ठाकरे म्हणाले. लोकसभा निवडणुका तोंडावर असताना सक्त वसुली संचालनालयानं ईडी न रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो या कंपनीनं खरेदी केलेल्या कन्नड सहकारी साखर कारखान्यावर जप्तीची कारवाई केली आहे. या कारवाईनंतर सुप्रिया सुळे यांनी सत्ताधारी भाजपावर जोरदार हल्लाबोल केलाय. सुडाचं राजकारण इतकी पातळी गाठेल असं वाटलं नव्हतं. एखादा युवक संविधानाच्या चौकटीत राहून भाषण करतो, त्यावर कारवाई होणं दुर्दैवी आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ही कारवाई केली आहे. ही कारवाई करण्याचं टायमिंग बघा. लोकांचा कल त्यांच्या बाजूने नसला तर एजन्सीचा वापर करून भीती दाखवतात. लोकशाहीचा हा विरोधाभास आहे, अशी टीका सुप्रिया सुळे यांनी केली आहे.